नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर खूप सोप्या पद्धतीत खमंग अळूवड्या कशा करायच्या ते शेअर करते. त्यासाठी सुरुवातीला मी अळूची पाने स्वच्छ धुवून घेणार आहे. सुरुवातीला अळूच्या पानाकडील देठ अशा प्रकारे कैचीने कापून घ्यायचे. ही पाने धुण्याकरिता मी परातीमध्ये पाणी घेतलं आहे आणि आता यामध्ये दोन चमचे मीठ घालून घ्यायचं. पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे पालेभाज्यामधील जे काही बॅक्टेरिया किंवा जी कोणती पालेभाज्यावर केमिकल प्रोसेस केली असते ती नष्ट किंवा कमी करण्यासाठी मदत होते. मीठ सर्व पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्यामध्ये अळूची पाने दहा मिनिटं भिजवून ठेवायची, जेणेकरून अळूची पाने सर्व स्वच्छ होतील. या ठिकाणी मी सर्व अळूची पाने सुकवून घेतली आहे. आता अळूच्या पानांच्या सर्व शिरा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापून घ्यायच्या आणि पाने बारीक कापून घ्यायची. या ठिकाणी सर्व पाने कापून झाली आहे. आता आपण अळूच्या वड्या करायला घेऊया. दुसरीकडे मी दोन वाटी चणा डाळ चार तास भिजत ठेवली होती. तुम्ही बघू शकता या ठिकाणी डाळ मस्त भिजलेली आहे. आता डाळीवरचं पाणी काढून ते पाणी मी झाडांना टाकून देते, जेणेकरून हे डाळीचं पाणी झाडांना घातल्यामुळे झाडे खूप हेल्दी होतात, शिवाय ते खूप मस्त बहरतात. त्यामुळेच मी नेहमी तांदूळ किंवा कुठल्याही प्रकारच्या डाळी असो ते पाणी दररोज झाडांना घालते. आता ही डाळ मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेते व यामध्ये कढीपत्त्याची पानं सोबतच लसूण पाकळ्या, त्याचबरोबर मिरच्या, कोथिंबीर, जिरं घालून हे सर्व चांगलं मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेते. ही चण्याची डाळ आपल्याला मिक्सरमधनं चांगली बारीक वाटून घ्यायची आहे, तेव्हाच आपल्या अळूच्या वड्या ह्या चांगल्या बनतील. या ठिकाणी डाळ छान मिक्सरमधनं वाटून झाली आहे. आता मी ही डाळ बाउलमध्ये काढून घेते. आता या डाळीमध्ये चिरलेली अळूची पाने घालायची आणि यामध्ये जिरे, सोबतच तीळ, धने पावडर, लाल मिरची पावडर, हळद, चवीपुरतं मीठ, हिंग, गरम मसाला, त्याचबरोबर ओवा हातावर चोळून घालायचा आहे.
सोबतच चिंचेचा कोळ व किसलेला गूळ घालायचा आहे व हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी चिंचेच्या कोळाच्या ऐवजी लिंबाचा रस किंवा कोकमाचा रससुद्धा घालू शकता. आता यामध्ये पाववाटी तांदळाचं पीठ घालायचं आणि सर्व हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये तांदळाचं पीठ घातल्यामुळे अळूवड्या छान खुसखुशीत होतात. आता यामध्ये दोन चमचे तेल टाकून हे खूप जास्त घट्टही नाही आणि सैलसुद्धा नाही असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण अळूवड्या करण्यासाठी तयार झालेलं आहे. मी या ठिकाणी अळूवड्या करण्यासाठी ग्लासचा वापर केला आहे. आता या ग्लासला ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ग्लासमध्ये थोडे तीळ व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्प्रिंकल करून घ्यायचे आणि मिश्रण चमच्याने भरून घ्यायचे व तीन ते चारदा टॅप करून ग्लासमधील मिश्रण हे प्रॉपर सेट करून घ्यायचे, जेणेकरून ग्लासमधील सेट केलेल्या अळूवड्यांना स्टीम केल्यावरती कुठल्याही प्रकारची गॅप ही राहणार नाही. गॅसवर मी कुकरमध्ये पाणी गरम करून घेतले आहे. आता मिश्रण टाकून घेतलेले ग्लास यामध्ये ठेवायचे आणि कुकरचे झाकण लावून गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण हे मिश्रण करताना चण्याची डाळ वापरली आहे, त्यामुळेच हे प्रॉपर शिजावे म्हणूनच तीन शिट्ट्या कुकरमध्ये मध्यम आचेवरती करून घ्यायचे आहे. तेव्हाच ग्लासमधील मिश्रण हे चांगले शिजेल व वड्या तुटणार नाहीत. तीन शिट्ट्या झाल्यावरती गॅस बंद करायचा व ग्लास कुकरच्या बाहेर काढून थंड करून घ्यायचा आहे. आता जवळपास दहा मिनिटांनंतर ग्लासातील मिश्रण थंड झाले आहे. आता चाकूने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ग्लास डिमोल्ड करून घ्यायचा आहे आणि मिश्रण बाहेर काढून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता मिश्रण व्यवस्थित थंड झाल्यामुळे पटकन ग्लासच्या आतून निघाले. मिश्रण एकसारखं असल्यामुळे वड्या मस्त गोल गोल कापून निघाल्या, तुम्ही बघू शकताय. आता अळूवडी लागेल तशा गरम गरम दोन्ही बाजूने शालो फ्राय तळून घ्यायच्या आहेत. जवळपास दोन मिनिटांनंतर अळूवड्या छान खमंग व खरपूस तळून झाल्या आहे. आता आपण त्या बाहेर प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हाला माझी अळूवड्या ग्लासमध्ये करायची पद्धत व अळूवड्या कुकरमध्ये सिट्ट्या करून वाफवण्याची पद्धत कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. अशा पद्धतीने या ठिकाणी खमंग अळूवडी तयार झाली. नक्की करून बघा. एन्जॉय.